नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. 40 धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा जाहीर प्रचार आज थोड्या वेळापूर्वी संपला. आता थेट मतदारांशी भेटी, गावोगावीच्या नेत्यांच्या गाठीभेटी हे कार्यक्रम थोड्या वेळापासून चालू होते. मग आपण कुठं कमी पडलोत, कुठं चांगली स्थिती आहे, आणखी कुठे काय करावं लागेल, अशा विविध प्रश्नांचा धांडोळा महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील, त्यांचे पती राणा जगजितसिंह पाटील, त्यांचं प्रचारात त्यांच्यासोबत असलेली मंडळी घेतील आणि इकडं महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, सतीश सोमाणी, मकरंद उर्फ नंदू राजे निंबाळकर, शिवाजी कापसे, विकास मुळवणे, राहुल मोटे, ज्ञानेश्वर पाटील, शंकरतात्या बोरकर आदी मंडळी ही घेत राहतील. गेल्या वेळी या मतदारसंघात 18 लाखाच्या थोडंफार वर मतदान होतं. यावेळी जवळपास 20 लाखाच्या घरात या मतदारसंघात मतदार आहे. यातल्या दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांचं मतदान प्रक्रिया 3 तारखेपासूनच सुरू झाली आहे आणि ज्यांनी आपल्या घरी येऊन मतदानाची नोंद करून घ्यावी असे अर्ज दिले, ते विनंती केली होती, अशापैकी जवळपास 6,000 लोकांच्या वर अशी नोंदणी झाली होती आणि त्यातील 3,500च्या आसपास लोकांचं मतदान हे काल रात्रीपर्यंत झालेलं होतं. आणि राहिलेले मतदारातले काही मतदार दिलेल्या पत्त्यावर नाहीत, काहींना मतदानच करायची इच्छा नाही असं आहे. मात्र आज ते मतदान घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत यातलं जवळपास अजून 1,000भर मतदान होईल. म्हणजे ही जे मतदान नोंदलं होतं त्यातलं 70%च्या आसपास मतदान होईल. आणि या 70%च्या आकड्यानुसार जे प्रत्यक्षात EVM मशीनवर मत नोंदणी करणार आहेत ते मतदान तेवढं होईल असं आजच्या घडीला दिसत नाही आणि होईल की नाही हेही सांगता येणार नाही. मात्र मतदान 60 ते 62% नक्कीच होईल. याचा अर्थ 12.5 ते 13 लाखाच्या घरात 7 मेला मतदान होईल आणि या मतदानात थेट लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील या दोघातच होईल. काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेनं वातावरण अजूनही महाविकास आघाडीच्या बाजूने कललेलं दिसत आहे. तर महायुती ही आपलाच उमेदवार निवडून यावा यासाठी अगदी काल रात्रीपासूनच त्यांनी प्रयत्नांना सुरुवात केली आहे. ह्याच्यात मग कोण बाजी मारणार हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असणार, पण सर्वसाधारण जो मतदार मतदान करणार आहे त्यांच्या मते अबकी बार ओम दादा हेच उत्तर दिसून येत, ऐकू येत आहे बाहेर. मग आता या ह्याच्यात कस लागणार आहे तो मग सहापैकी म्हणजे भूम, परांडा, वाशी, बार्शी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि औसा या सहा विधानसभा मतदारसंघापैकी कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणाला मताधिक्य मिळेल, त्या मताधिक्याच्या याच्यावर मग विद्यमान आमदारांना त्याचा पुढच्या येऊ घातलेल्या ऑक्टोबर नोव्हेंबरमधल्या विधानसभा निवडणुकीत काय फायदा होईल याकडं पण सर्वांचंच लक्ष असेल. तसं पाहता या मतदारसंघात 2019 साली जी निवडणूक झाली त्यावेळी शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील अशीच दुरंगी लढत झाली. आणि त्यावेळी औसा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना जवळपास 56,000च्या घरात म्हणजे 55,504 मताचं मताधिक्य मिळालं होतं. त्यानंतर उमरगा मतदारसंघात 19,376 एवढं मताधिक्य मिळालं होतं. तुळजापूर मतदारसंघात 22,440 एवढं मताधिक्य मिळालं होतं. कळंब धाराशिव लोकसभा विधानसभा मतदारसंघात 8,412, परंडा मतदारसंघात 21,713, तर बार्शी विधानसभा मतदारसंघातून अवघं 906 मताचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळालं होतं. म्हणजे साही विधानसभा मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे यावेळी काय घडेल असा प्रश्न जागोजागी चर्चेत आहे आणि त्यावर चर्चाही लोक करत आहेत. पण आज घडीला जे लोक म्हणतात की गेल्यावेळी पेक्षा जरा परिस्थिती वेगळी आहे. एकूण 6 आमदारापैकी 5 आमदार हे महायुतीकडच्या बाजूचे आहेत आणि फक्त एकच म्हणजे कैलास घाडगे पाटील हेच महाविकास आघाडीचे एकमेव खासदार या एकमेव आमदार या मतदारसंघात आहे. विधानसभेचे 5 आमदार आणि विधान परिषदेतले विक्रम वसंतराव काळे, सतीश चव्हाण असे 2 विधान परिषदेचे आमदार हे या मतदारसंघाशी संलग्न असलेले एकूण 7 आमदार हे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विरोधात दंड थोपटून आहे. गतवेळी पण यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नव्हती. गतवेळी म्हणजे 2019ला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि भाजप शिवसेना युती अशी सरळ लढत झाली होती. त्यावेळी कळंब धाराशिवमध्ये राष्ट्रवादीचे राणा जगजित सिंह, तुळजापूरमध्ये काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण, इकडं औशात काँग्रेसचे बसवराज पाटील आणि परांडा भूम वाशीमध्ये राष्ट्रवादीचे राहुल मोटे असे 4 आमदार त्याही वेळेस आघाडीकडून होते. तर उमरगा लोहाऱ्याचे त्यावेळेसचे आमदार ज्ञानराज चौगुले आणि बार्शीचे राजेंद्र राऊत हे दोनच आमदार ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशी होते. तरीही सहाही विधानसभा मतदारसंघात त्यांना मताधिक्य मिळालं होतं. सर्वाधिक मताधिक्य औशानं दिलं होतं की जिथं काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे काँग्रेसचे आमदार बसवराज पाटील होते. तर सर्वात कमी मताधिक्य बार्शी विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं आणि तेथे युतीसोबत असलेले राजेंद्र राऊत हे आमदार होते. त्यामुळं अशी कशी परत म्हणजे गेल्या वेळेसारखीच आज परिस्थिती आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यामुळं उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या प्रचारकांना याही वेळी आम्ही साही विधानसभा मतदारसंघातून आम्हाला मताधिक्य मिळेल आणि ओमप्रकाश राजे जसं दिलीप सोपल म्हणतात तसं कहो फिरसे ओमराजे, कहो दिलसे ओमराजे फिरसे हेच दिसेल असं त्यांच्या प्रचारकांचं म्हणणं आहे. तसं या निवडणूक प्रचार काळात ओमप्रकाश राजे निंबाळकरांसाठी निवडणूक जाहीर होण्यापूर्वी त्यांच्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पाच सभा घेतल्या होत्या. काल निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि प्रचार संपता येतोय अशा ह्याच्यात सहावी सभा घेतली. त्याचबरोबर <clears throat> होम मिनिस्टर फेम आदेश बांदेकर, कडक लक्ष्मी अंधारेताई, अंबादास दानवे, जयंत पाटील, दस्तूरखुद शरदचंद्रजी पवार यांनी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारात सभा घेतलेल्या आहे. आणि स्वतः ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, मकरंद उर्फ नंदकुमार राजे निंबाळकर, शंकरतात्या बोरकर, राहुल मोटे, ज्ञानेश्वर पाटील, दिलीपरावजी सोपल, दिनकर माने, त्यात भरीभर माजी मंत्री आमदार अमित देशमुख, त्यांचे बंधू आमदार धीरज देशमुख, त्या दोघांचे चुलते माजी मंत्री असलेले दिलीपराव देशमुख, अशा दिग्गज लोकांनी ओमप्रकाश राजे निंबाळकरांच्या प्रचारासाठी सभा घेतलेल्या आहे. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार, या मतदारसंघातील उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी देशात नव्हे तर भाजप म्हणते तसं सर्व जगात चर्चित असलेलं नाव अशा नरेंद्र मोदींनी 30 एप्रिलला सभा घेतली. त्या आठवले, RPI Athawale गटाचे प्रमुख केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी त्यांच्यासाठी सभा घेतली. आणखी राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांनी या मतदारसंघात हजेरी लावली. मात्र अर्ज भरताना अजित पवार, देवेंद्र फडणवीस उपस्थित, देवेंद्र फडणवीस नाही, भाजपचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आदी हजर होते. मात्र या मतदारसंघात बार्शी सोडलं तर इतर विधानसभा मतदारसंघात भाजपचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा मानले जाणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुसरीकडे कुठं सभा घेतली नाही, हेही विशेष. या मतदारसंघात जवळपास 3.5 ते 4 लाख हे मराठा मतदार आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यात धाराशिव जिल्ह्यातील अनेक तरुण, अनेक लोक हे अग्रणी होत. सत्याग्रह, मोर्चे त्यात अग्रणी होते. इथं साखळी उपोषण पण महिनाभर, जवळपास महिनाभर चालल्यासारखं चाललं. आणि ह्या मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणारे मराठ्यांचे संघर्ष योद्धा समजले जाणारे मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. त्यावेळेस आपल्या या लोकसभा मतदारसंघातील तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी एक व्हिडिओ क्लिप जारी केली आणि जरांगे पाटलांचा एकेरी उल्लेख करत त्यांचा निषेध केला आणि हा काळा दिन आहे असंही ते म्हणाले होते. मात्र ज्यावेळेस आपण बोललेलं आपल्या पत्नीच्या निवडणुकीत अडचण ठरते असं दिसताच त्यांनी परवा मनोज जरांगे पाटील कुठं दौऱ्यात असताना त्यांची भेट घेऊन त्यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार केला आणि त्याचे फोटोही लगेच व्हायरल केले. मात्र त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी लागलीच हे फोटो व्हायरल झाल्याचं लक्षात येताच आपली प्रतिक्रिया नोंदवली. मला भेटायला कोणीही येत, मी कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला किंवा त्या पक्षाला पाठिंबा जाहीर केलेला नाही. मात्र माझ्या आंदोलनात सहभागी असणाऱ्या आणि आंदोलनाविषयी आपुलकी असणाऱ्या मराठ्यांना मी ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न केले त्यांना जरूर पाडा असा संदेश मात्र दिलेला आहे. आणि हा संदेश मला कोणी येऊन जाऊन भेटलं तरी माझे समर्थक, माझ्या आंदोलनाचे पाठीराखे लक्षात ठेवतील आणि त्याप्रमाणे मतदान करतील आणि ह्या आंदोलनाला विरोध करणारा त्यांची त्या जागा दाखवतील एवढं नक्की, असं त्यांनी एक त्यांची क्लिप काढून ती व्हायरल केली आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाप्रेमी, मराठा आरक्षणाचे समर्थक आणि प्रत्यक्ष आंदोलनात उतरलेली मंडळी परवा राणा जगजितसिंह पाटील यांनी मनोज जरांगेंच्या घेतलेल्या भेटीकडं पार त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं याचा परिणाम काय होईल हे उद्या 7 मेला ही मंडळी ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशीच राहील असंच आज आत्ता या वेळेपर्यंत म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचं चित्र आहे. आता यात ब्रह्मदेव स्वतः जरी कोणासाठी आला तरी बदल होईल असं वाटत नाही. आणि त्यामुळं जसं बारामतीत मी सकाळी सांगितलं तसं तिथं भाऊजईवर भाऊ नणंद मात करेल तसं इथं भाऊजईला दीर पराभूत करेल हेच स्पष्टपणे 4 जूनला आपल्याला सर्वांना समोर दिसेल. एवढं तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.